नक्षल्यांकडून माजी पंचायत समिती सभापतीची हत्या, पोलीस खबरी असल्याचा दावा. पोलिसांना मदत करत असल्याचा आरोप करून नक्षल्यांनी कियेर, तालुका भामरागड येथील माजी पंचायत समिती सभापती सुखदेव मडावी 45 यांची हत्या केली. 2 फेब्रुवारीला सकाळी गावालगत मृतदेह आढळला. 1 फेब्रुवारीला रात्री 3 नक्षल्यांनी कियेर गावातून माजी पंचायत समिती सभापती सुखदेव मडावी यांना उचलले व जंगलात नेले. तेथे त्यांची गळा दाबून हत्या केली. गडचिरोली पोलिसांनी छत्तीसगड सीमेवरील पेनगुंडा व पाठोपाठ नेलगुंडा येथे पोलीस मदत केंद्र स्थापन केल्याने नक्षलवाद्यांची चारही बाजूने कोंडी झाली आहे. यातूनच पोलिसांना मदत करत असल्याचा आरोप करून नक्षल्यांनी कियेर, तालुका भामरागड येथील माजी पंचायत समिती सभापती सुखदेव मडावी 45 यांची हत्या केली. 2 फेब्रुवारीला सकाळी गावालगत मृतदेह आढळला. मृतदेहाजवळ नक्षल्यांनी एक पत्रक टाकले. त्यात मृत व्यक्तीने पेनगुंडा येथे पोलीस मदत केंद्र उघडण्यासाठी पोलिसांना मदत केल्याचा संशय केला आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. Please subscribe channel.